आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या वेतन त्रुटीच्या संदर्भातला आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीच्या संदर्भात विविध माननीय न्यायालयांमध्ये याचिका या दाखल करण्यात आलेल्या आहे. या अनुषंगाने वेतन त्रुटीचा अभ्यास करण्यासाठी एक समितीची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर वित्त विभागाचा 11 सप्टेंबर 2024चा हा शासन निर्णय महत्त्वाची माहिती देणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया वित्त विभागाचा हा शासन निर्णय. सुरुवातीला संदर्भ आहे तो 16/3/2024च्या एका शासन निर्णयाचा आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीचा अहवाल सादर करण्याकरिता नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्यांची अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. समितीचे कामकाज अद्याप सुरू आहे, त्यामुळे उर्वरित कामकाज पूर्ण करून अहवाल सादर करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागांकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता.
सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीच्या त्रुटीच्या अनुषंगाने या ठिकाणी जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्या समितीला या शासन निर्णयाच्या माध्यमातून आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. असा हा वित्त विभागाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.